जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज बनवूया मसाला राईस. आता मसाला राईस बनवायसाठी जास्त क्वांटिटीमध्ये आपण बनवतो आहे. आता मसाला राईससाठी आपण पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. आपण 5 पाकेट तेल टाकलं आहे. आता आपण गरम मसाला घेतला आहे, पहिले भिजून घेऊ तो गरम मसाला. त्यामध्ये तेजपान वगैरे हे सगळं काही टाकलं आहे. आता कांदा फ्राय करण्यासाठी टाकूया त्यामध्ये. मस्त कांदा फ्राय करून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. एक बाउल अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. चांगली फ्राय करून घ्यायची, ती रोस्ट करून घ्यायची, चांगली भुनायची आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकली आहे कट केलेली. लाल मिरची पावडर 100 ग्रॅम लाल मिरची पावडर टाकली आहे. धनिया पावडर 100 ग्रॅम टाकली. चांगलं परतून घेऊ मसाला. आता पावभाजी मसाला टाकला आपण त्यामध्ये. चांगलं परतून झाल्यावर जो खडा मसाला आपण भिजत घातला होता तो टाकला. त्यामध्ये आपण तेजपान, कस्तुरी मेथी, काळी विलायची, लवंग हे सगळं काही घेतलं होतं 20-20 ग्रॅम. आता किचन किंग मसाला टाकूया. थोडं पाणी टाकायचं आहे जेणेकरून मसाला खाली जळाला नाही पाहिजे. मस्त पाणी टाकून परतून घ्यायचे. मसाला चांगला शिजला पाहिजे. हळूहळू हळूहळू पाणी टाकायचं आहे. मसाला चांगला शिजला आहे मित्रांनो, बघा. आता आपण व्हेजिटेबल टाकूया. फ्लावर, गाजर, बीन्स, कट केलेले बीन्स त्याच्यात जातील. बटाटे, व्हेजिटेबलमध्ये सगळं तुम्ही बैगन पण टाकू शकता त्यामध्ये. आता टमाटर टाकूया.
सोयाबीन न भिजवलेली सोयाबीन आपण त्याच्यात टाकलेली आहे. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता मीठ टाकू आपण थोडं, अर्धा पॅकेट मीठ टाकलं आहे चवीसाठी. आता त्याच्यामध्ये दही टाकू आपण. 500 ग्रॅम दही घेतलं आहे, मस्त मिक्स करून घेतलं. आता आपण त्यामध्ये ग्रीन पीस टाकूया. मस्त टेस्ट येते ग्रीन पीस वगैरे सगळं व्हेजिटेबल चांगलं परतून घेतल्याच्या नंतर टेस्टला चांगलं असते. हे चांगलं परतून झालं आहे सगळं. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. मी 15 kg rice घेतला आहे, त्यामध्ये 30 लिटर पाणी यूज केलं आहे. मोठ्या प्रमाणात राईस बनतो आहे 100-150 लोकांसाठी. त्याने आपण 30 लिटर पाणी टाकलं आहे. चांगलं उकळून द्यायचं आहे. त्यामध्ये मग आपण राईस टाकू. आता चांगली उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये राईस टाकून द्यायचा आहे. राईस टाकून झाल्याच्यानंतर हलवायचा आहे तो पूर्णपणे, जेणेकरून खाली लागला नाही पाहिजे आणि त्याचे गोळे नाही बनले पाहिजे.